आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, संसदेत निलेश लंके यांची इंग्रजीतून शपथ, अजित दादांना धक्का. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान लोकसभा निवडणुकीपूर्वी याला नीट बोलता येत नाही हा काय प्रश्न घेऊन दिल्लीत जाणार असा हशा उठवत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी नगरमध्ये सुजय विखे यांच्या प्रचार रॅलीत लंकेंना बोलून डिवचले होते. त्याचे उत्तर निलेश लंके यांनी इंग्रजीतून शपथ घेत दादांना थेट क्वीन बोल्डच केले. सोशल माध्यमांमध्ये निलेश लंकेविरुद्ध अजित पवारांची ती क्लिप व्हायरल करत नेटकऱ्यांकडूनही अजित दादांना पद, प्रतिष्ठा, सत्ता यांचा एकनेक दिवस पराभव होतोच अशा पोस्ट व्हायरल होऊ लागल्यात. पत्रकारांनी देखील शरद पवारांना जेव्हा प्रश्न विचारला त्यावेळेस शरद पवारांनी मला स्वतःलाच याचा आनंद झाला, ज्या प्रकारे निलेश लंकेंनी विरोधकांच्या टीकेला उत्तर देऊन खरंच कौतुकास्पद आहे असं बोलून त्यांनी देखील निलेश लंकेंचं स्वागत केलं. मित्रांनो, ज्या निलेश लंकेंना संपूर्ण राष्ट्रवादी, Ajit pawar gat व भाजपने खालच्या भाषेत टीका करून त्यांच्यावर विधाने केली होती, यावर निलेश लंकेंनी शपथ घेऊन ज्या प्रकारे त्यांना उत्तर दिलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.